जय गुरुदेव नाम किसका, ये नाम नहीं इंसान का। तो जोर से बोलो जय गुरुदेव। प्रेमियों, हमारे सत्संगी भाइयों के द्वारा आपने बहुत सुंदर सुंदर शब्दों में सारी बातों को सुना। बहुत समय हो गया है, मैं आपका ज़्यादा समय नहीं लेना चाहता, लेकिन एक बात बताना चाहता हूँ।
सर समय लीजिए ना।
गुरु जो देते हैं तो कैसे देते हैं, ये आपको समझाना चाहता हूँ। गुरु ने कहा, जब आप इस कार्यक्रम का प्रचार के लिए निकले, उससे पहले गुरु ने कहा कि गांव गांव शहर शहर जाकर के मेरा संदेश सुना दो और आए शरण तो माफी दिला दो। प्रेमियों, आप नहीं जानते होगे कि माफी कहाँ मिलती है। माफी कर्मों पे माफी मंदिरों में, मस्जिदों में, गिरजाघरों में नहीं मिलती। उतना बड़ा अधिकार बाबा जयगुरुदेव जी महाराज ने दिया है कि आए शरण तो माफी दिला दो। प्रेमी सत्संगी भाइयों, ये शब्द आप सुन रहे हो तो आपको यह अधिकार मिला है, तो आप इसके लिए चारित्रवान रहना, चारित्र से चलना, किसी को धोखा बेईमानी नहीं करना। और एक बात मैं 4-5 साल से चला रहा हूँ, आप ध्यान से सुन लो। मैं हर जगह जाता हूँ तो इस बात को सुनाता हूँ। ये हमारी बहनें, ये हमारी बहनें।
गुरुदेव जय गुरुदेव नाम किसका? प्रभु का पावन पवित्र नाम। तो प्रेम से बोलिए जय गुरुदेव। सर्वप्रथम युग पुरुष परम संत बाबा जय गुरुदेवजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक प्रणाम आणि आपले पितृतुल्य गुरुवर्य अण्णाजी दादाजी यांच्या चरणी देखील नतमस्तक प्रणाम। आणि
आज या कार्यक्रमासाठी सन्माननीय गुरुवर्य अण्णासाहेब, सन्माननीय प्रताप भाऊ, सगळे सर्व मान्यवर आणि खऱ्या अर्थाने आज गुरुपौर्णिमा साजरी करण्यासाठी आलेल्या सगळ्या पंचकृष्ण माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यांना खूप जय गुरुदेव.
खरं म्हणजे आज गुरुपौर्णिमा आणि ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करते. खरं म्हणजे माणसाला आयुष्यामध्ये जो कोणता मार्ग त्याने पत्करला असेल, एक गुरु असायला पाहिजे. शरीराची शुद्धी तर आपण रोज करतो आंघोळ करून, पण मनाची जर खऱ्या अर्थाने शुद्धी करायची असेल तर गुरुशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून आयुष्यात गुरुचं स्थान फार महत्त्वाचं आहे. आणि आज तर गुरुपौर्णिमा आहे. आम्ही तर वेगवेगळ्या मंदिरांवर जातोय, वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये जातोय आणि त्या ठिकाणी गुरुचा आशीर्वाद घेतोय. मला असं वाटतं गुरूंचा आशीर्वाद हा फार महत्त्वाचा असतो. आणि आत्ताचा काळ धकाधकीचा आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही संकट आहे, काही ना काही अडचणी आहे आणि मग अशा वेळेला बरोबर माणसाला परमेश्वराची आठवण होते, गुरुची आठवण होते आणि त्यानंतर माणसाचं दुःखाचं कुठेतरी हरण करत असेल. आयुष्यातले दुःख संपत नसतात.
दोबारा जय गुरुदेव। प्रेमियों, मैंने कुछ संकल्प लिया था इंदौर।
ज्या भगिनींना किंवा बंधूंना प्रार्थना म्हणायच्या असतील, कृपया आपण गुरु महाराजांच्या मंचाजवळ यायचं आहे, तिथे येऊन आपण प्रार्थना म्हणायची आहे. जय गुरुदेव. आपल्याला प्रार्थना म्हणण्यासाठी भरपूर वेळ आहे. ज्यांना ज्यांना प्रार्थना म्हणायच्या असतील कृपया त्यांनी मंचाजवळ यायचं आहे. जय गुरुदेव.